नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एकदम गावरान पद्धतीने खडा मसाल्यातलं झणझणीत मटन रस्सा. नवशिकेसुद्धा सहज बनवतील, कारण आपण इथे सर्व मसाल्याचं प्रमाण, मटणाचं प्रमाण, मटण कसं शिजवायचं ही सर्व ट्रिक पाहणार आहोत. तर बॅचलर लोकांसाठी सुद्धा हा व्हिडिओ उपयुक्त आहे. सुरुवात करूया. तर इथे मी साडेसातशे ग्रॅम एवढं मटण घेतलं आहे. मटण धुवून घेतलं, साफ करून घेतलं. मटण घेताना जास्त कोवळं घेऊ नये किंवा जास्त निबरही घेऊ नये, म्हणजे जास्त मोठं घेऊ नये. कोवळं मटण असलं ते लवकर तर शिजतं पण फार चिकट होतं आणि नंतर रबरासारखं असं होतं. आणि जर निबर असेल तर त्याच्या शिरा शिरा बाजूला होता आणि लवकरही शिजत नाही. तर मध्यंतर मटण कसं ओळखायचं ते तुम्हाला सांगतेच मी नंतर. तर आता हे इथे जी चरबी होती ती चरबी मी अशी ही तुकड्यांमध्ये करून घेतली आणि सर्व चरबी मटण धुवून घेतलं. तर मध्यंतर मटण कसं ओळखायचं, थोडंसं गुलाबी रंगावर असलं ते मटण घ्यायचं. ते मटण खायलाही फार चवदार लागतं आणि त्याचा रस्साही फार, सूपही फार छान होतं. आता मटण आपण मुरवायला घेऊयात. इथे मी अर्धा ते पाऊण चमचा एवढे मीठ घालून घेतले आणि दोन चमचा एवढी हळद घातली. तर हळद मिठाने आपण हे सर्व मटण मिक्स करून घेऊयात. असं चमच्याने हे बरोबर हळद आणि मीठ लागल्या जात नाही, म्हणून काय करायचं, हे पा असं आळसून घ्यायचं किंवा असं पाखडल्यासारखं करायचं. म्हणजे याने काय होतं की सर्व हळद आणि मीठ मटणाला एकसारखं लागलं जातं. हे पहा, या पद्धतीने मी थोडंसं मटणाला हळद आणि मीठ लावून घेतलं. तुम्ही हवं तर हाताने सुद्धा मिक्स करून हळद मीठ चोळून घेऊ शकता. आता यात घालूया एक इंच किसलेले आले. तर आलं मी असं किसून घेतलं किसणीने आणि पाऊण ते एक इंच एवढं आलं असं मटणाला आपण एकसारखं लावून घेऊयात. तर हे पहा, सर्व आलं असं किसलेलं मिक्स करून घेतलं. आता मटण मुरण्यासाठी ठेवूयात. आले हळद मीठ लावून ठेवलेले मटण एक दहा मिनिटानंतर चेक करून पाहूयात. तुम्ही हवं तर पंधरा ते वीस मिनिटं किंवा जास्तीत जास्त अर्धा तासही मुरण्यासाठी ठेवू शकता. आता मटण आपण शिजवून घेऊयात. तर इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक असे चिरून घेतले, दोन टमाटे बारीक चिरले आणि मूठभर कोथिंबीरसुद्धा. गॅसवर आता कुकर ठेवून घेतला आणि यात घालूया तेल. तेल असं गरम झालं की मग यात चरबी घालून घेऊयात. चरबी चांगली फुलली की मग नंतर यात कांदा घालून घेऊयात. तर इथे मी कांदे दोन मध्यम आकाराचे घेतलेत. वजनी म्हणाल तर शंभर ग्रॅम एवढे कांदे आहेत आणि तेलाचं प्रमाण दोन चमचे एवढं तेल घालून घेतलं. चरबीही आपण फुलेपर्यंत मस्त परतवून घेतली. यात चिरलेला कांदा घालूयात आणि कांदाही परतवून परतवून घेऊयात. तर इथे सर्व मटणाला मी इथे तेल घेतलं आहे एकशे वीस ग्रॅममध्ये आणि त्यातूनच दोन चमचे तेल घातलं. एकशे वीस ते अर्धा पाव एवढं तेल बरोबर होईल साडेसातशे ग्रॅमला. तर आता चिरलेले टमाटेही घातले आणि मिक्स करून घेऊयात.
आता टमाटा कांदा थोडासा परतवल्यानंतर यात पुन्हा घालूया पाव चमचा हळद. तुम्ही म्हणाल मुरण्यासाठी तुम्ही भरपूर हळद घातली आणि आता फोडणीत सुद्धा थोडीशी हळद घालतायत. मुरण्यासाठी थोडीशी जास्त हळद यासाठी घातली की मटण किंवा नॉनव्हेजचे पदार्थ निर्जंतुक होतात आणि अशी फोडणीत जर हळद घातली तर सूपला रंगही छान येतो आणि सूपही मस्त दाटसर होतं. आता मी यात कांदा तेलामध्येच थोडीशी कोथिंबीर घालून घेतली, परतवून घेतलं आणि आता घालूया मुरलेलं मटण. आणि मस्त असं मोठा गॅस करून आपल्याला हे मटण कांदा टमाटेमध्ये असं परतवून परतवून घ्यायचं आहे. तर हे पहा, मस्त असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मटण परतवतच राहायचं आहे. पर्यंत परतवायचं आहे की जोपर्यंत मटणाचं स्वतःचं अंगाचं पाणी सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे मटण परतवून घ्यायचे. आता तुम्ही पाहू शकता मटणाला तेलही सुटलंय. आता एक ते दोन मिनिटांसाठी अशी वाफ काढून घ्यायची आणि दोन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मस्त असं मटणाला तेल सुटलं आहे आणि जे अंगाचं पाणी होतं ते सर्व रिलीज झालंय. आणि थोडंसं पाणी आता मोठा गॅस करून जे पाणी होतं ते आपण असं आटवून घेऊयात आणि मस्त मटण सुक्कं आणि कोरडं करून घेऊयात. तर हे पहा, तेलातच मटण आहे. तर गॅस मोठा करून मी पुन्हा अजून दोन मिनटं परतवून घेतलं झाकण ठेवल्यानंतर. तर हे पहा, अजिबात असं मटण शिजवलं तर उग्र वास येत नाही. तर तुम्ही पाहू शकता अजिबात इथे पाणी दिसत नाही, फक्त तेलच दिसते. तर आता यावर खोलगट असं ताट ठेवायचं, यावर घालायचं दोन चमचा एवढं, माफ करा दोन कप एवढं पाणी, म्हणजे जवळपास एक ग्लास एवढं पाणी. पाणी गरम झाल्यानंतर पुन्हा आपण कुकरमध्ये घालून घेऊयात. तर अशी ही प्रोसेस आपण दोन ते तीन वेळा करायची. खोलगट ताटावर पाणी ठेवायचं, पाणी गरम झाल्यानंतर ते पुन्हा टाकायचं. तर मी अशी ही प्रोसेस दोन ते तीन वेळा केली आणि मस्त अशी या सूपला खळखळ उकळी येऊ द्यायची आणि मगच कुकरचं झाकण बंद करायचं. आणि एक महत्त्वाची टीप म्हणजे कुकर लावल्यानंतरच कुकरला शिटी लावा, याने काय होतं की कुकर आपला लवकर खराब होत नाही. तर आता इथे आपण वाटणासाठीचा मसाला पाहूयात. तर अर्धी वाटी सुके खोबरे किसलेले, त्यानंतर दोन मोठे चमचा एवढे धने घेतले, दोन ते अडीच चमचा एवढे धने, त्यानंतर अर्धी मसाला वेलची, एक हिरवी वेलची, वेलचीचं प्रमाण तुम्ही अजून वाढवू शकता, एक मसाला वेलची घेतली तरीही चालेल, सहा ते सात लवंग, दगड फुलाची दोन मोठे फुलं, एक चमचा खसखस, अर्धी जावेत्री आणि दीड चमचा एवढे जिरे, एक इंच दालचिनी आणि चक्री फुलाचे इथे तीन ते चार पाकळ्या, त्यानंतर मिरी घेतली आठ ते नऊ आणि तेजपत्त्याची दोन ते तीन पानं, दोन चमचा एवढे तिळा घेतले. आता वाटण्यासाठीचा कांदा बघूयात. तर इथे उभे पातळ कांदे मी मोठे चार उभे पातळ कांदा चिरून घेतलेत, एक इंच आलं, पंधरा ते वीस लसण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या. कांद्याचं वजनी प्रमाण म्हणाल तर दोनशे पन्नास ते दोनशे सत्तर ग्रॅम एवढे हे कांदे होते. उभे पातळ असे चिरून घेतले. आता सुरुवातीला आपण मसाले भाजून घेऊयात. तर गॅसवर कढाई ठेवली, गॅस मी मंद आचेवर केला आहे आणि मंद आचेवरच आपल्याला हे सर्व खडे मसाले भाजून घ्यायचे आहेत.
तर आता खसखस मी यात घातली नाही, नाहीतर काय होतं मग फार तळतळ उडते आणि खसखस अशी जास्त लवकर जळून जाते. तर हे खडे मसाले मी एक मंद आचेवरच एखाद मिनिटासाठी भाजून घेतले. जास्त तेलात किंवा जास्त वेळ हे मसाले भाजले तर यात जे नैसर्गिक तेल असतं ते उडून जातं, म्हणून फक्त थोडेसेच खडे मसाले शेकून घ्यायचे. आणि ह्याच गरम कढाईमध्ये मी धने आणि तिळासोबतच भाजून घेते. धन्यांसोबत तिळा मस्त भाजल्या जातात, धनेही काढून घेतले. तर आता मात्र इथे आपल्याला सुके खोबरे घालताना तेल घालायचं आहे. तर मसाले आणि धने भाजताना मी अजिबात तेल वापरलं नाही. तर आता खोबऱ्यावर थोडंसं तेल घालून घेऊयात. सुके खोबरेही लवकर जळले म्हणून पटपट असं भाजून घ्यायचं आणि काढून घेऊयात. आता यात घालूया उभे पातळ चिरलेले कांदे आणि यावर सुद्धा घालूया तेल आणि तेलात कांदा भाजून घेऊया. तर इथे सुद्धा आपल्याला कांदा भाजताना जास्त तेल घालायचं नाही, तर थोड्याशाच तेलावर हा कांदा परतवून घ्यायचा आहे. कांदा थोडासा लालसर रंगावर आला. आता तुम्ही पाहू शकता कांदा थोडासा ट्रान्सफर झाला. यात घालूया आता आपण आले मी असे तुकड्यांमध्ये करून घेतले, दोन हिरवी मिरची आणि त्यानंतर लसूण आणि कांद्यासोबत आपण हे सुद्धा डाग पडेपर्यंत भाजून घेऊयात. आता मस्त असा कांदाही भाजला गेलाय आणि आले लसूण सुद्धा गॅस बंद करूयात आणि हा सर्व मसाला थंड होऊ देऊयात. तर इथे आपला मसाला थंड झाला आहे. मसाला दळून घेऊयात. तर सर्वात आधी आपण मिक्सरच्या भांड्यात घालणार आहोत कोरडे मसाले, धने आणि खडे मसाले, सुके खोबरे घालून घेतलं आणि एक जाडसर याची पावडर करायची आहे. पाणी न घालताच मी अशी जाडसर पावडर करून घेतली, हे पहा. तर खोबरं आणि धने मसाले वाटून घेतले. आता यातच घालायचं आहे आपल्याला कांदा, आले आणि मिरची. आता वरून थोडीशी मूठभर कोथिंबीर घालूयात आणि थोडंसं जाडसर हे पुन्हा वाटून घेऊयात. तर आपल्याला इथे एकचदा असं हे फिरवून घ्यायचं आहे आणि अर्धवट मसाला दळल्यानंतर यात घालूया आता कांदा लसूण मसाला. तर दोन चमचे एवढे कांदा लसूण मसाला घातला. त्यानंतर आवश्यकतेनुसार लाल तिखट, इथे आपण दीड चमचा एवढं लाल तिखट घातलंय. तुम्ही तिखटाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता. मिक्स करून घेतलं, पाणी घालून वाटण तयार करून घेतलं. तर थोडंसं बारीक असंच वाटण तयार करायचं. तर हे पहा, या पद्धतीने मी मसाला तयार करून घेतला. आता मटण चेक करून पाहूयात. तर मस्त अशी खळखळ रस्स्याला उकळी आली होती तेव्हा आपण कुकरचं झाकण बंद केलं होतं. तर इथे मी कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घेतल्या. तर हे पहा, तुम्हाला सूपही दाखवते किती घट्टसर असा सूप झाला आहे आणि मटणही शिजलं किंवा नाही चेक करून पाहूयात. तर हे पहा, मटणाचा सूपही पिवळा धम असा झाला आहे आणि घट्टसर निघाला आहे. लहान मुलांसाठी एकदम मस्त आहे. तर हे पहा, मटणही आपल्या चमचा रोवताच अलगद बाजूला होतोय. हे पहा, मटण मस्त असं शिजले. आता आपण भाजीला बघारणी देऊन घेऊयात, म्हणजे भाजीला फोडणी देऊयात. गॅसवर मी कढाई ठेवली, यात घालूया आता तेल. जे शिल्लक राहिलेलं तेल होतं ते सर्व मी यात घातलंय. आपण इथे साडेसातशे ग्रॅम मटणाला एकशे वीस ग्रॅम एवढं तेल घेतलं होतं. दोन चमचे सुरुवातीला वापरलं आणि आता सर्व तेल घालून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर दोन तेजपत्त्याची पानं टाकली आणि वाटण घालून घेतलं. वाटण चांगलं परतवायचं आहे आपल्याला. गॅस मध्यम आचेवर करून वाटण चांगलं मस्त तेलात परतवून परतवून घ्यायचं आहे. मस्त असं मसाल्याचं प्रमाण कमी होईपर्यंत आपल्याला हे वाटण परतवून परतवून घ्यायचं आहे. अजिबात कच्च्या मसाल्यामध्ये आपल्याला मटण टाकायचं नाही आहे, तर मस्त असा मसाला परतवून घ्यायचा आहे. तोपर्यंत परतवायचं की मसाल्याला तेल सुटेपर्यंत. तुम्ही पाहू शकता मस्त मसाल्याला तेल सुटलं. आता यात घालूया मटणाचा वरचा सूप. तर मटणाचं थोडंसं पाणी घालून घेतलं मी मटणाचं सूप आणि पुन्हा मटणाच्या सूपमध्ये हे मिक्स करून घेतलं. तर मस्त असं तेल सुटलं आहे आता. आणि आता यात घालूया मटणाचं सूप आणि मटण. आता मटण घातल्यावर सर्व हे मिक्स करून घेऊयात आणि मस्त असं एकजीव करून घेऊयात. तर हा मटणाचा सूप खायला फार टेस्टी आहे आणि मस्त असा लहान मुलांसाठी किंवा मोठ्या म्हाताऱ्या माणसांसाठी खूप छान लागतो. तर आता सर्व एकजीव केल्यानंतर आता यात घालूया वरून अर्धा ते एक चमचा एवढा गरम मसाला पावडर आणि मिक्स करून घेऊयात. आता हा मसाला घातल्यानंतर आपण अर्धा ते एक मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊयात आणि मस्त असं गदगद झाल्यावर हे पहा मस्त असा तवंग आलाय. तर सर्व मसाला मटणात मुरला आहे. तर मटणाच्या पीसेसमध्ये हा मसाला मुरून आता जेवढी पातळ घट्ट भाजी हवी होती, रस्सा हवा होता तेवढा वाढवून घेतला. तर हे पहा मस्त असा रस्सा झाला एकदम झणझणीत आणि खळखळ अशी उकळी आल्यानंतर यात चवीनुसार मीठ घालून घेऊयात. एकदा पुन्हा मीठ घातल्यावर ढवळून घेऊयात आणि मस्त अजून एखाद मिनिटासाठी उकळू देऊयात. तर तुम्ही पाहू शकता भाकरीसोबत हा रस्सा मस्त असा चटकदार झाला आहे. मी थोडासा पातळसर रस्सा केला आहे. बाजरीच्या भाकरीसोबत चुरून खायला फार छान लागतं. गॅस बंद करून वरून चिरलेली कोथिंबीर घातली आणि तुम्ही पाहू शकता रस्स्यालाही मस्त तवंग आलाय. गरमागरम झणझणीत मटणाचा रस्सा सर्व करूया. तर हे पहा गावरान चटकदार मटण आपलं तयार आहे. हा मटणाचा रस्सा बाजरीच्या भाकरीसोबत मस्त लागतो चुरून खाण्यासाठी. तर मस्त असा झणझणीत रस्सा झाला आहे. गावाकडील माणसं हा मटणाचा रस्सा पितासुद्धा फार छान लागतो. तर आता इथे मी बाजरीची भाकरीसुद्धा बनवून घेतली आहे आणि मटणसुद्धा आपलं एकदम तरकारी तरी बाद झालं आहे. तर तुम्ही पाहू शकता अजिबात आपलं मटण असं रबरासारखं झालं नाही आहे. तुम्हाला मटणाचा पीससुद्धा दाखवते. तर हे पहा, तोडल्यावर सुद्धा अजिबात असं रबरासारखं वाटत नाही. मस्त असा पीस वेगळा वेगळा होतो आहे. तर तुम्ही कुठलाही पीस पाहू शकता, मस्त असं चटकदार मटण झालं आहे. तर ही मटणाची रेसिपी एक चार ते पाच माणसांसाठी पुरेशी आहे. तर गावरान पद्धतीचं हे मटणाची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.